श्री शिवाय नमस्तुभ्यं दोस्तांनो, फ्रेंड, आज आमच्या इथं कावड यात्रा निघलेली आहे. त्याच्यात मी पण निघले. कावड यात्रा सोमवार सोमवार हा तिसरा सोमवार आहे श्रावण सोमवारचा आणि इथे कावड यात्रा निघली आहे. सुंदर असे लोक जमा झाले आहेत आणि मुलंही नाचत आहे, उत्सुक आहेत सगळेही. मलाही खूप छान वाटतं आहे कावड यात्रामध्ये येऊन आणि लोक जसे नाचतायत वगैरे, देवासाठी आस्था ठेवतायत, खूप छान वाटतं आहे. आणि आता आम्ही कावड यात्रात मंदिरात जाणार आहे. मी फर्स्ट टाइम कावड यात्रामध्ये आलेली आहे आणि मला खूप छान वाटले. हे आमच्या इथलचे सगळे लोक जमा झाले आहेत आणि ही छोटीशी मुलगी, छोटे मुलंही तयार झाले आहेत कावड यात्रा करायला. मला खूप छान वाटले आणि आम्हीही तयार झालो होतो आणि नंतर सगळेही आपले छानपैकी तयार होऊन आल्या होत्या आणि आम्हीही झालो होतो. आणि छोटे छोटे कलश मस्त सगळ्यांनी तयार केले होते देवास. आम्ही हे इकडे देवाकडे जात होतो, जिथे आपण कावड यात्रा संपन्न करणार आहे तिथे. हे आपण जे छोटे छोटे कलश घेतले आहे त्याच्यामध्ये आपण आता पाणी घेणार. त्या पाणी आपण जे महादेवचं पिंड आहे त्याच्यावर अर्पण करणार आहे. हे गावातलं आमच्या मंदिर आहे. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या महादेवकडे म्हणजे दुसऱ्या पिंडीकडे जाणार आहे. जी कावड यात्रा काढली आहे आम्ही सगळेही तिकडे हळूहळू जाऊन पोचलो आणि हे न्यूज वगैरे ते लोकही आले होते. आणि हे मंदिर जिथे कावड यात्रा संपन्न होणार आहे आणि इथलचे भाविक भक्ती सगळे जमा झाले होते. आणि हे छोटेसे बॅनर सुद्धा होतं तिथे आणि हे लोक जमा झाले आणि सपोर्टसाठी पोलीस वगैरेही होते सगळ्यांना व्यवस्थित हे करण्यासाठी. सगळ्या थांबल्या आहेत. आणि हे बॅनर छोटासा कावड यात्राची श्री महादेव गोमुख कोणी. आणि आता आम्ही तिथे जाणार आहे. मला खूप उत्सुक आहे की कधी पाहावा कधी नाही. हे लहान मुलं ही आले आहेत देवदर्शन करण्यासाठी.
बाप्पाच आहे, बाप्पाच आहे. हा.
तुम्ही असे कुठे देवाचे दर्शन केले आहे तर लाईक, सबस्क्राईब करून कमेंट करून सांगा की आम्हीही गेलो होतो दर्शन वगैरे करायला.
मग ते याची मम्मी ते म्हणे ना, ती पिंड निघून आली, ती इथंच आली.
हॉल.
खाली बघा, खाली बघा चला.
हा, घेतलं, तुम्ही घ्या ना.
पहिले.